दौंड शहरांमध्ये ईद-ए-मिलादच्या मिरवणुकीमध्ये पॅलेस्टाईन देशाचे झेंडे फडकवले. ईद-ए-मिलादच्या मिरवणुकीमध्ये काही मुस्लिम तरुणांनी पॅलेस्टाईन देशाचे झेंडे फडकवण्याच्या कारणावरून हिंदू संघटना, सांप्रदायिक संघटना तसेच हिंदू राष्ट्र समन्वय समिती यांच्या वतीने केडगाव शहरामध्ये पोलीस स्टेशनच्या समोर निदर्शने करण्यात आली. झालेल्या घटनेचा जाहीर निषेध नोंदविण्यात आला. प्रमुख पदाधिकाऱ्यांनी स्वतःची मते मांडली. यामध्ये डॉक्टर निलेश लोणकर, सावरकर युवा मंच अध्यक्ष सचिन दादा घुले, समर्थ पोलीस अकॅडमीचे संदीप टेंगले सर तसेच महादेव टकले, हरिभक्त पारायण दत्तात्रय महाराज चोरगे या हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी जाहीर निषेध नोंदविला.
ठिकाणी जमलो आहोत. आपण थोडक्यात पॅलेस्टाईन काय आहे थोडंसं जाणून घेतलं तर त्याच्यामधला धोका आपल्या लक्षात आपल्याला वाटत असेल की इतर राष्ट्राचे ध्वज फडकवल्याने काय होतं. आपल्या राष्ट्राचे ध्वज न फडकवता इतर राष्ट्रांचे ध्वज फडकवणे याचा अर्थ आपल्या भूमीशी आपण प्रामाणिक नसून इतर राष्ट्राशी प्रामाणिक आहोत. आणि हे राष्ट्र काय आहे, आपण गेल्या वर्षी पाहिलं की हमासचे अतिरेकी इस्रायलमध्ये घुसले आणि त्यांनी जो काय प्रकार केला की जो माणुसकीला काळीमा फासणारा प्रकार आहे, स्त्रियांवर बलात्कार केले, हत्या केल्या, काही लोकांना प-, पकडून नेलं. आपण हे सर्व जाणत आहात. आणि हे सर्व हमासचे अतिरेकी हे पॅलेस्टाईनचे आश्रित आहेत आणि त्या गाझापट्टीमध्ये ते लपलेले आहेत. आपण पाहत आहोत की गेली एक वर्षभर त्या ठिकाणी इस्रायल कारवाई करत आहे. अशा लोकांच्या राष्ट्राचे ध्वज जर फडकले जातात याच्या मागचा उद्देश काय आहे याचा सखोल चौकशी प्रशासनाने करावी. हे कोणी फडकवले? आता जी कारवाई झाली ते फक्त फडकवण्यावर झाली आहे, पण आयोजकांवर नाही. हिंदूंनी जर एखादा कार्यक्रम घेतला आणि त्यात एखाद्या व्यक्तीने काय केलं तर त्या आयोजकांना अटक केली जाते, हा इतिहास आहे. आणि मग आता असताना दोन मधले आयोजक जे आहेत त्याच्यावर कुठलीही कारवाई केली नाही, त्या दोन लोकांना फक्त पकडले, त्याच्यावर अतिशय किरकोळ गुन्हे दा-, टाकलेले आहेत, त्याच्यावर तर खरं राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल करायला हवेत. तर ही आमची मागणी आहे की त्यांच्यावर राष्ट्रद्रोहाचे गुन्हे दाखल करण्यात यावेत. आणि त्यांचे ध्वज फडकावण्याचा उद्देश काय होता, त्यांना ती परिस्थिती आपल्या भारतामध्ये आणायची आहे काय? आपण आता पाहत आहोत, आता बऱ्याच जणांनी सांगितलं की काय काय घटना या देशामध्ये घडत आहेत. आता आपण पाहिलं की गणेश उत्सवामध्ये सुद्धा मिरवणुकीवर बऱ्याच ठिकाणी हल्ले झाले आणि बऱ्याच ठिकाणी लव जिहादमध्ये, अ, हत्या होत आहेत. तर मग ह्या पॅलेस्टाईनचे झेंडे फडकवण्याचा उद्देश या राष्ट्रामध्ये अराजक मानव माजवणं आहे काय, याची सुद्धा सखोल चौकशी हवी आणि त्यांच्यावर कडक करावी, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना पुन्हा या ठिकाणी घडू नयेत. खरं तर हे कार्य प्रशासनाचं आहे, सरांनी सांगितलं त्याप्रमाणे लोकप्रतिनिधींचं आहे, परंतु आपल्या राष्ट्राची काळजी आहे म्हणून आपण एक आंदोलन घेत आहोत. इथं जे सर्व लोक जमलेले आहेत त्यांना काही उद्योग नाही म्हणून ते जमलेत का, असा प्रश्न असतो. ज्यावेळेस आपण परवानगी घ्यायला जातो तेव्हा असंख्य प्रश्न विचारले जातात. हेच प्रश्न जर असे राष्ट्रद्रोही कृत्य करणाऱ्या लोकांवर ला विचारले गेले आणि त्यांच्यावर जर लक्ष ठेवण्यात आलं तर हे गोष्टी नक्कीच वाचतील. आता हे जे सर्व जमलेले लोक आहेत त्यांना राष्ट्राविषयी कळकळ आहे आणि खरं तर प्रशासनाला याच्यासाठी, अ, अनु-, अ, वेतन मिळत असतं आणि त्यांचं हे कार्य आहे आणि हे कार्य नागरिकांना करावं लागणं हे प्रशासनाचं म्हणजे असफलता आहे. खरं तर हे प्रशासनानेच करायला हवं, हे आम्हाला सांगायची वेळ येते. ही दुरावस्था आहे आपल्या लोकशाहीची. खरं तर नागरिकांनी सजग राहिलं पाहिजे. आपण ज्यावेळेस मतदान करत असतो, आपल्याला समजा रस्त्यावर उतरता येत नाहीये की आपल्याला काय कारवाई करता येत नाही, तर या राष्ट्राविषयी चांगलं कार्य करणाऱ्या लोकांना निवडून देणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे, ते सुद्धा आपण बजावलं पाहिजे. निदान किमान तेवढं तरी केलं पाहिजे. निषेध व्यक्त करायला आपण उभं राहिलं पाहिजे. असं जर केलं नाही तर इस्रायलमध्ये ज्या घटना घडल्या आहेत किंवा आपण पाहिलं बांगलादेशमध्ये ज्या घटना घडल्या त्या आपल्याकडे घडू नयेत असं जर आपल्याला वाटत असेल तर आपण अतिशय सजग राहिलं पाहिजे. ही घटना घडत असताना त्याला विरोध केला पाहिजे. घटना घडल्यानंतर विरोध करणं खरं तर दुर्दैव आहे आपलं की ह्या घटना घडत असतानाच त्याला पायबंद बसला पाहिजे. या ठिकाणी प्रशासकीय व्यक्ती होत्या, त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी होते आणि त्यांच्यासमोर हे सर्व चाललेलं असताना आपल्यावर आज त्याचा निषेध व्यक्त करण्याची वेळ, त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी करावी अशी मागणी करण्याची वेळ येते, हे आपलं दुर्दैव आहे. खरं तर आपण ह्या या सर्वांचे आभार आहेत की सर्व या ठिकाणी मोठ्या संख्येने उभे राहिले. या आंदोलनामध्ये ते त्यांनी सहभाग घेतला. आमचा सर्वांचा उद्देश या घटनेचा निषेध करणं, ह्या घटना वारंवार होऊ नयेत आणि ह्या राष्ट्राचं पॅलेस्टाईन होऊ नये, या राष्ट्रामध्ये सर्व गुन्हे गोविंदाने नांदावेत आणि हे जर होण्या व्हायचं असेल तर प्रशासनिक जे राष्ट्रविरोधी कृत्य आहेत त्याच्यावर कारवाई करावी आणि या.
महाराष्ट्र माझासाठी विकास साळुंके, दौंड प्रतिनिधी.